गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. अवधूत पंथातील भक्तांनी या व्हिडिओला जो प्रतिसाद दिला त्या सर्वांचे आभार आणि असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना YouTube Channel.
मी या मालिकेत लहानपणापासून आहे. माझ्या आजोबाच्या काळापासून मी या मालिकेत आहे. या मालिकेत असल्यामुळं माझ्या आजोबांनी ज्या मला काही गोष्टी सांगितलेल्या आहे आणि माझ्या वडिलांनी जे मला सांगितलं आहे त्यानुरूप मी तुम्हाला सांगतो की कृष्णाजी महाराज हे अचानक आणि इथं सावंग्याच्या ऐवजी चिरोळीला अवतरले. चिरोळीच्या या ठिकाणी आलेले आहे. चिरोळीला यांचे पुनाजी महाराजांचे जे वडील होते उकंडराव महाराज, हे उकंडराव महाराज चिरोळीला राहायचे. त्या ठिकाणी कृष्णाजी महाराज आले आणि कृष्णाजी महाराज आल्यानंतर उकंडरावजी महाराजाकडे राहायला लागले. उकंडराव महाराजांना त्यांच्याविषयीचं जे काही वास्तव्य होतं, म्हणजे त्यांना जे वाटत होतं की बा हे एक चमत्कारी पुरुष आहेत, आणि हे त्यांना जेव्हा समजलं उकंडराव महाराजाला, तेव्हापासून ते पुनाजी महाराज, या उकंडराव महाराजाचे जे चिरंजीव होते पुनाजी महाराज, हे पुनाजी महाराज हे त्यांच्या भक्तीला लागले, चिरोळीचे.
म्हणजे चिरोळीचं.
आणि त्यानंतर कृष्णाजी महाराजांनी चिरोळीवरून सावंग्याला ज्या ठिकाणी जंगल होतं पूर्णतः त्या जंगलात वास्तव्य केलं. जंगल असल्यामुळे त्या जंगलात वास्तव्य केलं. त्याच्यामुळं पुनाजी महाराज सुद्धा त्यांच्या मागे आले. पुनाजी महाराज हे उकंडराव महाराजाचे चिरंजीव आहेत आणि पुनाजी महाराजांनी जे काही कृष्णाजी महाराजांना सांगीच्या रूपानं सांगितलं ते पुनाजी महाराजांनी गायनाच्या रूपाने लोकांसमोर मांडलं.
म्हणजे कृष्णाजी महाराजां हे चतुर्पती घराण्यातले नाहीत?
नाही, चतुर्पती घराण्यातले नाही आहे.
नाही,
ते जे आलेले आहे महाराज, हे महाराज कुठून तरी आलेले आहे. त्याचा इतिहास आम्ही त्यांचा कुठून आलेले आहे, काय आलेला हा इतिहास आम्ही सांगू शकत नाही.
बरं,
पण ते अकस्मात इथं सावंगा विठोबामध्ये इथे आलेले आहे आणि पुनाजी महाराज हे त्यांचे भक्त होते, त्यांच्या वंशातले नव्हते.
मग आता हे पुनाजी महाराज कोण?
पुनाजी महाराज हे एक चतुर्घराण्याचे एक वंशज होते.
म्हणजे पुनाजी महाराज हे त्यांचे भक्त होते म्हणून ह्या चतुर्घराण्याला तिथं त्या मंदिरावर प्राधान्य देण्यात आलं.
हा, त्या काळात त्यांचे भक्त त्या ठिकाणी भक्त स्वरूपात त्यांच्या कृष्णाजी महाराजांच्या भोवताल ते भक्त तयार झालेले होते. तर ते भक्त म्हणून त्यांच्या सभोवताल तिथं होते आणि त्या भक्तांनी ते कृष्णाजी महाराजांची जे वाणी होती, 45 वर्षे जे गायन केलेली वाणी होती, ते त्यांनी त्या लोकांनी ऐकून ही वाणी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि पुनाजी महाराजांनीच सांगून ठेवलं आहे, सावंगपुरी देवसीर हरिहरी अकस्मात अवतरला, हा उभा राहिला, हा अकस्मात इथं उभा राहिला, हे स्वतः कृष्णाजी महाराजांना सांगितलेलं आहे.
उभा राहिला.
उल्हासले मन सोडली पंढरी आणि कारण भूमीवरी, हे तिकडून आलेले आहेत.
हे आमच्या वह्या गायाच्या किंवा ओवीतले अक्षरं जे आहेत त्याच्या आधारानं आम्ही सांगतो.
म्हणजे तुम्ही जे सांगितलं की बा कृष्णाजी महाराज हे चतुर्पंथ घराण्यातले नाहीत,
नाही,
नाही नाही,
याला आधार तुम्ही ओवीचा देता.
ओवीचा देतो आम्ही आता.
हो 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 हो.
जे म्हटलं जुने लोक होते त्यांच्या ओव्या पाठवत्या, पण कालांतराने त्या लिहिण्यात आल्या, तर ते लोक ओव्या पाठांतरच करत, लिहू का देत नव्हते?
त्याचं कारण असं होतं, तुम्ही पहा, ज्या गोष्टी आपण बालपणी पाठांतर केलं, पाठांतर केलं तर तुमच्या लक्षात राहतं, पण वाचनातलं लक्षात राहत नाही. हे लक्षात घ्या, ज्या गोष्टी आपण पाठ करून ठेवतो ते माणसाला केव्हाही आठवते.
आणि कदाचित हे होऊ शकते की महाराजाचा एक उद्देश असू शकते त्याच्या मागचा की हे मुखोद्गत राहिलं तर माझं नाम हे अखंड मुखोद्गत राहील सर्वांपर्यंत.
आणि त्याच्या मागचा उद्देश
हे जर माझं लिखित स्वरूपात जर असलं तर हे कदाचित कुठेतरी माझं हे नाम गायब होण्याचं सांगता येत नाही. म्हणून महाराजांनी कदाचित त्या काळामध्ये हे नाम आतापर्यंत मुखोद्गत ठेवलेलं आहे.
म्हणजे जसं तुकाराम महाराजांची गाथा इंद्राने डुबवली,
अगदी अगदी बरोबर,
हा हा
तसं जर लिखित असतं तर ते समजा त्यांचं लिखाण डुबवलं गेलं असतं.
अगदी बरोबर आहे, अगदी अगदी
हो हो हो
याला
बरोबर आहे,
अगदी
हा एक अर्थ आहे का?
बरोबर.
हो, त्याच्या मागचा तोच उद्देश महाराजाचा असावा असं आम्हाला वाटते.
आपण या विश्वस्त मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा पहिल्यांदा परिचय घेऊन घेऊ.
नमस्कार, जय अवधूत. माझं नाव पुंजाराम वैतागराव नेमाडे. माझं मूळ गाव श्री क्षेत्र savangavithoba, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. मी व्यवसायाने शिक्षक होतो आणि सन 2020मध्ये सेवानिवृत्त झालेलो.
अवधूत महाराज संस्थानचे अध्यक्ष हे आणि शिक्षक एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर अवधूत महाराज संस्थान सावंगा यांचे सचिव यांच्याकडे आपण जाऊ, त्यांचा पात्र परिचय आपण इथं त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊ.
सर्व प्रेक्षकांना माझा जय अवधूत. मी अशोक हरिदासजी सोनवाल, व्यवसायाने मी पोलीस निरीक्षक म्हणून रिटायर झालो आणि या संस्थांचा सध्या सचिव म्हणून कार्यरत आहे.
दोन्ही अध्यक्ष आणि सचिव वेल क्वालिफाईड लोक आहेत, त्यामुळे हे संस्थान नक्कीच भरभराटीत जाईल असं म्हणण्यास काही हरकत नाही. नमस्कार, आता उपाध्यक्ष सुद्धा आहेत. या भाऊ, भाग्यवानात आपण, आपला परिचय.
जय अवधूत, नमस्कार. मी कृपासागर राऊत, राहणार धानोरा पूर्णा आणि हल्ली मुक्काम परतवाडा. मी उपाध्यक्ष विठोबा संस्थान सावंगा.
हे अवधूत पंथावर व्हिडिओ टाकताना यामधून माझा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. मी कुठल्याच प्रकारचा एक पैसुद्धा या विश्वस्ताकडून किंवा कोणाकडून घेतला नाही. माझा एक प्रामाणिक उद्देश आहे की जो पंथ, अवधूत पंथ इतके दिवस अडगळीत पडला होता, त्या मंदिरामध्ये सुधारणा नव्हती. आता ते ट्रस्ट त्या मंदिराची सुधारणा गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्या धर्तीवर करत आहे. मी 20 ते 22 वर्षानंतर त्या मंदिरात गेल्यानंतर 20 वर्षाच्या अगोदरचा काळ आणि आताचं मंदिर पाहिलं आणि माझ्यामधला अवधूत भक्त जागृत झाला. म्हणून हे जे अवधूत महाराजांचे भक्त आहेत त्यांनासुद्धा समजलं पाहिजे की आपलं मंदिर पहिले कसं होतं आणि हे विश्वस्त झाल्यानंतर यांनी सुधारणा कशी केली. यांनी स्वतःचे घरं भरले नाहीत, यांनी पहिल्यांदा मंदिराला प्राधान्य दिलं आणि आज हे मंदिर किती डौलानं उभं आहे. माझा एक सर्व भक्तांना, अवधूत भक्तांना विनंती आहे की महाभारतातील गांधारीने डोळ्यावर दृष्टी असतानासुद्धा पट्टी बांधली होती, पण आता तुम्ही तुमच्या डोळ्यावरची पट्टी खोला आणि आपला पंथ कसा वाढेल याकडे लक्ष द्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपण व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कोणाला व्हिडिओ वाईट वाटला असेल पण त्याबद्दल त्या सर्वांची क्षमा मागतो आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. गन्ना का फन्ना YouTube channel, Daryapur.